तुम्हालाही सतत गोड खावेसे वाटते तर याचे दुष्परिणामही जाणून घ्या. मिठाईशिवाय उत्सव अपूर्ण वाटतो. अनेकजण मिठाई खाण्याचे निमित्त शोधत असतात. मात्र मिठाईचा आरोग्यावर वाईट परिणाम होतो. फळे, भाज्या, तृणधान्य आणि दुग्धजन्य पदार्थांमध्ये नैसर्गिक साखर असते, जी आरोग्यास हानिकारक नसते. परंतु कृत्रिम साखर लठ्ठपणा, मधुमेह आणि हृदयाच्या समस्यांचा धोका वाढवू शकते. त्यामुळे जास्त गोड पदार्थ आरोग्यासाठी हानिकारक मानले जातात. जामा इंटरनल मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या दोन हजार चौदाच्या अभ्यासानुसार असे म्हटलं आहे की जास्त साखर खाल्ल्याने लठ्ठपणा, हृदयरोग, चरबीयुक्त यकृत आणि टाईप टू मधुमेहाचा धोका वाढतो. तसेच मागील काही अभ्यासानुसार असेही दिसून आलं आहे की कृत्रिम साखर शरीराच्या नैसर्गिक रक्तातील साखरेची पातळी वाढवते. यामुळे अनेकांना प्री डायबेटिक देखील होतो. आहारात मिठाई मर्यादित प्रमाणात ठेवा. मिठाई खाणाऱ्यांना त्यावर नियंत्रण ठेवणे सोपे नसते. त्यांना पुन्हा पुन्हा गोड खाण्याची लालसा असू शकते. त्यामुळे त्याच्यासाठी आरोग्य तज्ज्ञांनी काही उपाय सांगितले आहेत. तज्ज्ञांनी सांगितले आहे की आतड्यांमधील जीवाणूमध्ये असंतुलनामुळे गोड अन्नाची लालसा निर्माण होते. जेव्हा हानिकारक जीवाणूंची संख्या वाढते तेव्हा गोड अन्नाची लालसा वाढते. अशा तऱ्हेने गोड लालसा कमी करण्यासाठी उच्च फायबरयुक्त पदार्थ फायदेशीर ठरू शकतात, कारण हे निरोगी आतडे मायक्रोबायोमला प्रोत्साहित करते. कृत्रिम साखरेऐवजी फळांचे सेवन केल्याने आतडे मायक्रोबायोम व्यवस्थापित करण्यास मदत होते. यामुळे सतत गोड खाण्या खाण्याची लालसा कमी होण्यास मदत होते. उच्च फायबरयुक्त फळांमध्ये सफरचंद, नाशपाती, केळी, संत्री, kiwi, strawberry, peach, plum fever, आंबा, टरबूज आणि पेरू फायदेशीर ठरू शकतात. याशिवाय डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार दररोज सहा चमच्यापेक्षा कमी साखरेचे सेवन आणि जीवनशैली योग्य ठेवल्यास त्याचा धोका कमी होऊ शकतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.